नमस्कार मंडळी, आज जरा बाहेर पडाक उशीरच झालेलो. मंडळी, दहा वाजलेले असत आणि आता मी लय कदमवाडी. काल जा भाडा सोडलेला स्पीकरचा, ता घेऊन परत घराक जावचा होता. मशीन आणि बॉक्स भरले रिक्षेत आणि घराकडे जात होतोय तर वाटेत ही काच पडलेली बाईक घराकडे. काच बाजूक केल्याने त्याच्यानंतर मी इलय आता गुरुच्या घराकडे. हय स्पीकर उतरून ठेवलंय आणि हयसरच दुसरा भाडा भरलंय आणि आता मी चाललंय पंदुराक हॉस्पिटलमध्ये. मंडळी, हाली दोन दिवस जो पाऊस लागता तर काय बघूकच नको, नुसतं वाचता. पंदुरात हॉस्पिटलकडे इलय आणि थोडा वेळ थांबलोय. हयसूनच माका परत भाडा या रिटर्न नेवचा असा. त्या भाडा नेऊन सोडलंय घराकडे आणि आता इलय मी हिरलोकी भाड्यासाठी. मंडळी, हिरलोकच्या नदीत सुद्धा पाणी इलेला असा आणि हयसर रांगणात उसूलच्या व्हाळाक मासे चढत होते, ते बघूच्या साठी थांबलेलो आहे. आता येऊन पुन्हा थांबलोय स्टँडाक. बघूया आता हयसून काय भाडा गावता का. थोडा वेळ थांबल्यानंतर आमका रेल्वे स्टेशन भाडा इला. तीन रिक्षा होते त्यात आता भाडा घेऊन आता मी जातो रेल्वे स्टेशन. भाडा सोडून घराक येताना गुलमोहरकडे सुर्वे काका उभे होते, कामगार कल्याणची भांडी
त्यांका आणून सोडलोय कदमवाडीच्या शाळेकडे.
मागे येताना माका ही गँग दिसली नळ्याच्या पाच्यावाल्यांची. त्यांका विचारलंय गेलात खंय, तर म्हणाक लागले सकाळी काच पडली, आता आम्ही सगळी लाईनच बेनून टाकलं.
भारीच काय ता काम करून टाकले.
भाडी मारून झाली तसो आता इलय मी घराकडे. घराकडे जाताना बघलंय तर भाई दादा असं कागद घालत होतो, त्याच्यामुळे जरा गजाली मारलंय आणि त्याच्यानंतर गेलोय मी घरा. संध्याकाळ झाली तशी आता मी नेराक जात होतोय. वाटेतच ह्यो माझो मित्र गावलो पार्सलवालो. चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया उद्या.